मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान सासवड छत्रपती केसरी सासवड या ठिकाणी मित्रांनो भव्य दिव्य ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काल काढण्यात आले नव्हते. काही तांत्रिक बाबींमुळे ते मैदानाचे लाईव्ह लॉट हे मित्रांनो आज सकाळी मैदानामध्येच काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि या लाईव्ह लॉटमध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूरच्या नावाने मित्रांनो जवळपास 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. आपल्या मित्रांनो पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पण सांगितलं होतं की या सासवड मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर हा तुम्हाला 100% पळताना दिसणार आहे. बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार आहे तर या लॉटमध्ये मित्रांनो आत्ता जे मैदानामध्ये लॉट काढण्यात येत आहे या लॉटमध्ये गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती बकासूरची मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वरती देखील आपल्या बकासूरच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याच्यामुळे बकासूर तुम्हाला गट क्रमांक 4 किंवा गट क्रमांक 6मध्ये 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. काही वेळामध्येच मित्रांनो मैदानाला सुरुवात होणार आहे आणि मैदानाची पुढील जी काही अपडेट असेल ती आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. त्याबाबत ज्या काही नवीन नवीन आपल्याला अपडेट मिळत राहतील त्या तुम्हाला लवकरात लवकर या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तर मित्रांनो बकासूरचा गट हा गट क्रमांक 4 आणि गट क्रमांक 6 अशा दोन गटामध्ये बकासूरची चिठ्ठी आहे. या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर मित्रांनो नक्कीच पळताना दिसेल. पुढील जी काही अपडेट असेल ती तुम्हाला लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.